नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे बुद्धिमत्ता. आणि हो, तो प्रसिद्ध शब्द IQ. नक्की काय आहे हे सगळं? चला, सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर मग सुरुवातच करूया त्या मूळ प्रश्नापासून, ज्यावर मानसशास्त्रज्ञ 100 वर्षांपासून विचार करत आहेत, की ही बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय? काही तज्ज्ञांचं, जसं की लुईस टर्मन यांचं म्हणणं होतं की बुद्धिमत्ता म्हणजे अमूर्त, म्हणजे ज्या गोष्टी दिसत नाहीत अशा कल्पनांबद्दल विचार करण्याची ताकद. तर दुसरीकडे वुडवर्थ यांनी एकदम प्रॅक्टिकल व्याख्या केली. त्यांच्या मते कोणतंही काम यशस्वीपणे पूर्ण करण्याची क्षमता म्हणजेच बुद्धिमत्ता.
ओके, तर आपला आजचा प्रवास कसा असणार आहे त्याची ही एक छोटीशी रूपरेषा. आपण या सगळ्या मुद्द्यांवर एक एक करून बोलणार आहोत.
चला तर मग सगळ्यात आधी हेच पक्क करूया की आपण जेव्हा कोणाला हुशार म्हणतो तेव्हा त्या शब्दाचा नेमका अर्थ तरी काय असतो?
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्धिमत्ता अमूर्त आहे. आता अमूर्त म्हणजे काय? सोपं आहे. अशी गोष्ट जी आपल्याला दिसत नाही, जिला आपण हात लावू शकत नाही, पण तिचं अस्तित्व जाणवतं. अगदी प्रेम, आनंद किंवा राग या भावनांसारखं. बुद्धिमत्तासुद्धा तशीच आहे. आपल्या प्रत्येक विचारामागे, प्रत्येक कामामागे असलेली एक इनव्हिजिबल पॉवर.
मानसशास्त्रज्ञांच्या मते बुद्धिमत्तेची काही खास वैशिष्ट्ये आहेत. ती काही प्रमाणात आपल्याला जन्मतः मिळते, पण आपलं आजूबाजूचं वातावरण आणि आपले अनुभव तिला घडवत असतात. म्हणजे नेचर आणि नर्चर दोन्ही महत्त्वाचं. आणि हो, अनुभवातून शिकणं आणि योग्य अयोग्य ओळखणं हे सुद्धा बुद्धिमत्तेचंच काम आहे.
पण मग प्रश्न येतो की जर बुद्धिमत्ता इतकी अमूर्त, न दिसणारी गोष्ट आहे, तर तिला मोजायची सुरुवात झाली तरी कशी?
हा प्रवास खरं तर खूप मोठा आहे. सगळ्यात आधी फ्रान्सिस गॅल्टन यांनी या संकल्पनेकडे लक्ष वेधलं. मग अल्फ्रेड बिने आणि सायमन यांनी शाळेतल्या मुलांना मदत करण्यासाठी पहिली टेस्ट बनवली. पुढे विल्यम स्टर्न यांनी IQ हा शब्द दिला आणि अखेरीस लुईस टर्मन यांनी त्यात बदल करून आज आपण ओळखतो ती IQ taste आणि तिचं सूत्र जगासमोर आणलं.
आणि मग टर्मन यांनी हे सूत्र आणलं जे आज आपण वापरतो. एकदम सोपं आहे बघा. मेंटल एज म्हणजे मानसिक वय, त्याला क्रॉनॉलॉजिकल एज म्हणजे आपलं खरं वय याने भागायचं आणि 100ने गुणायचं. समजा एक मुलगा आहे 10 वर्षांचा, पण त्याची विचार करण्याची क्षमता 12 वर्षांच्या मुलासारखी आहे, तर त्याचं मानसिक वय झालं 12. मग काय, 12 भागिले 10 गुणले 100, उत्तर आलं 120. हा झाला त्याचा IQ. आणि 100ने का गुणायचं? कारण मग ते पॉईंटचं कॅल्क्युलेशन नको, एक सरळ सोपा नंबर मिळतो.
पण एकदा का बुद्धी मोजायला सुरुवात झाली की मग एक नवीनच चर्चा सुरू झाली की बुद्धीची रचना नक्की कशी आहे. ती एक आहे, दोन आहे की अनेक गोष्टींनी बनलेली आहे?
इथे दोन मोठे विचारप्रवाह होते. बिने यांच्या मते बुद्धिमत्ता म्हणजे एकच मोठी जनरल एबिलिटी, जी सगळ्यांकडे असते, फक्त कमी जास्त प्रमाणात. पण स्पियरमन म्हणाले, नाही, असं नाहीये. बुद्धीचे दोन घटक आहेत. एक आहे जी फॅक्टर, म्हणजे जनरल Intelligence, जी जन्मजात असते, आणि दुसरा आहे एस फॅक्टर, म्हणजे स्पेसिफिक ॲबिलिटीज, जसं की गणित किंवा संगीत, ज्या आपण शिकतो.
पण मग एंट्री झाली थॉर्नडाईक यांची आणि त्यांनी तर आधीच्या दोन्ही थिअरीजना चक्क धुडकावून लावलं. ते म्हणाले, कसली एक शक्ती आणि कसले दोन घटक? बुद्धी म्हणजे एक मोठी गोष्ट नाहीये, तर ती हजारो छोट्या छोट्या स्वतंत्र क्षमतांनी बनलेली आहे. त्यांनी एक मस्त उदाहरण दिलं, वाळूच्या ढिगाऱ्याचं. जसा वाळूचा ढिगारा लाखो कणांनी बनतो, तशीच आपली बुद्धी अनेक लहान सहान स्किल्स मिळून बनते. म्हणजे कोणतीही एक जनरल Intelligence वगैरे नाहीये.
तर आता आपल्याकडे IQ मोजण्याचं सूत्र होतं, त्याच्या वेगवेगळ्या थिअरीज होत्या. पुढची पायरी होती की ह्या आकड्यांना काहीतरी नाव देणं, त्यांना काहीतरी अर्थ देणं.
आणि हे काम केलं टर्मन यांनी. त्यांनी IQ स्कोअरनुसार हे वर्गीकरण तयार केलं, जे आजही खूप वापरलं जातं. जसं की 140पेक्षा जास्त IQ असेल तर जीनियस किंवा प्रतिभावान आणि 90 ते 109च्या मध्ये असेल तर नॉर्मल किंवा सरासरी.
आणि हा जो बेल कर्व आहे, तो हेच दाखवतो की जगातली बहुतेक लोकसंख्या, म्हणजे जवळपास 50% लोक सरासरी बुद्धिमत्तेच्या गटात मोडतात. खूप जास्त किंवा खूप कमी बुद्ध्यांक असलेले लोक संख्येने त्या मानाने कमी असतात.
या सगळ्याचा एक मोठा प्रॅक्टिकल वापर झाला तो पहिल्या महायुद्धात. अमेरिकन सैन्याला लाखो सैनिक भरती करायचे होते. तेव्हा त्यांची क्षमता तपासण्यासाठी दोन टेस्ट बनवल्या गेल्या. शिकलेल्या लोकांसाठी आर्मी अल्फा आणि ज्यांना लिहिता वाचता येत नव्हतं त्यांच्यासाठी चित्रांवर आधारित आर्मी बीटा टेस्ट. यातून हे सिद्ध झालं की वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे टेस्ट गरजेचे आहेत.
आता येतो तो सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रत्येकाला पडणारा प्रश्न. आपला IQ जन्मापासून ठरलेला असतो की तो बदलू शकतो?
साधारणपणे असं मानलं जातं की IQ बऱ्यापैकी स्थिर असतो. म्हणजे जे मूल लहानपणी हुशार असतं ते मोठं झाल्यावरही हुशारच राहतं. यात खूप मोठे बदल सहसा बघायला मिळत नाहीत.
पण इथे एक पण आहे. नवीन रिसर्च असं सांगतो की IQ पूर्णपणे दगडावरची रेष नाहीये. त्यात जवळपास 10 पॉइंट्सपर्यंतचा फरक पडू शकतो.
आणि हा फरक का पडतो? तर त्याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. आपलं शिक्षण, आपली आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती, घरातलं वातावरण, आपण शहरात राहतो की गावात आणि हो, आपण काय काम करतो, या सगळ्याचं आपल्या IQवर परिणाम होऊ शकतो.
चला तर मग आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. तर मग काय लक्षात ठेवायचं? 1. बुद्धिमत्ता ही जन्मतः आणि आपल्या सभोवतालच्या परिस्थितीमुळे घडते. 2. IQ टेस्टचा विकास अनेक वर्षांच्या मेहनतीतून झाला आहे. 3. बुद्धी एक आहे की अनेक यावर वेगवेगळी मतं आहेत. 4. जगातले बहुतेक लोक सरासरी बुद्धिमत्तेचे आहेत. आणि 5. आपला IQ बराचसा स्थिर असला तरी तो थोडाफार बदलू शकतो.
आणि जाता जाता एक विचार, IQ test आपली तार्किक क्षमता कदाचित मोजते, पण आपली क्रिएटिव्हिटी, आपली इमोशनल Intelligence म्हणजे भावनिक समज याचं काय? तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की बुद्धी मोजताना या चाचण्या मानवाचे असे कोणते महत्त्वाचे गुण मोजायला विसरतात? विचार नक्की करा.